सर्व राशन कार्ड धारकांसाठी ठरणार आहे शेवटची संधी. काय आहे नेमकं राशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी? आता जे काही मोफत राशन भेटत होतं ते तुम्हाला आता शेवटची संधी ठरणार आहे. मोफत राशनचा लाभ घेण्यासाठी शेवटची संधी, हे काम करा आजच, अन्यथा कार्डवरून नाव वगळण्यात येईल. जे काही राशन कार्ड धारकांनी जी काही KYCची प्रोसेस होती ती कंप्लीट केलेली नाही, त्यासाठी त्यांचे नाव, बऱ्याच जणांचे नाव यादीतून वगळण्यात आले आहे. आता त्याच संदर्भात आपण व्हिडिओसुद्धा काढलेला होता, तुम्ही व्हिडिओ लगेच जाऊन बघून घ्या. आता या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे की तुम्ही कोणती संधी गमावणार आहात. राशन कार्डचा लाभ घेण्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जर तुम्ही मोफत राशनचा लाभ घेत असाल आणि तुम्ही हे काम अजून केले नसेल तर हे तुमचे नाव वगळण्यात जाईल. तुम्हीही राशन कार्डवर मोफत धान्य आणि इतर लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी ठरणार आहे. राशन कार्ड धारकांना उद्यापर्यंत त्यांची eKYC पूर्ण करावे लागणार आहे. तुमच्याकडे फक्त एक दिवसाचा वेळ आहे. जर तुम्ही 30 एप्रिलपर्यंत eKYC पूर्ण केली नाही तर तुम्हाला मोफत राशन मिळणार नाही. यापूर्वी शेवटची तारीख 30 मार्च होती. सरकारने आतापर्यंत 6 वेळा आपली अंतिम मुदत वाढवली आहे, पण यावेळी सरकार म्हटले कोणत्याही परिस्थितीत eKYC 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करावे लागेल, अन्यथा तुमचे नाव वगळण्यात जाईल. ज्यांनी eKYC केली नाही त्यांची नावे बनावट युनिट्स म्हणून समजून वगळली जातील. तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी शक्य तितक्या लवकर eKYC करा. हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनही करू शकता. तर ते मोबाईलवरून कसं करायचं आपल्या चॅनलवर व्हिडिओसुद्धा आहे, तुम्ही लगेच जाऊन व्हिडिओला बघून घ्या. घरबसल्या eKYC कसे करावे यासाठी तुम्हाला मेरा eKYC हे ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागेल. हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवर अवेलेबल भेटून जाईल. यासोबतच तुम्हाला आधार फेस ID देखील डाउनलोड करा. सर्वप्रथम ॲप उघडा, तुमचे लोकेशन टाका, नंतर तुमचा आधार क्रमांक कॅप्चा टाका आणि नंतर OTP प्रविष्ट करा. म्हणजे जो काही OTP येईल तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्हाला तुमचे सर्व तपशील स्क्रीनवर दिसतील. त्यानंतर तुम्ही फेस eKYC पर्याय निवडा. यानंतर कॅमेरा चालू करा, फोटोवर क्लिक करा आणि सबमिट करून टाका. त्यानंतर सबमिट झाल्यानंतर अशा प्रकारे तुमचे eKYC घरी बसून पूर्ण करू शकता. त्याचबरोबर जे काही राशन कार्ड धारक होते त्यांनी बऱ्याच जणांनी eKYC complete केली आहे, त्यांचे राशन आता बंद होण्याची शक्यता नाही. तर तुमच्या राज्यात सार्वजनिक वितरण प्रणालीच्या वेबसाईटला भेट द्या. तिथे राशन कार्डसाठी eKYCवर क्लिक करा. त्यानंतर राशन कार्ड क्रमांक आणि आधार क्रमांक टाका. कुटुंब प्रमुखचा आधार क्रमांक एंटर करा. त्यानंतर मोबाईल नंबरवर OTP येईल, सर्व माहिती एंटर करा, सबमिटवर टॅप करा. त्यानंतर बनावट राशन कार्ड असलेल्या लोकांना सिस्टममधून काढून टाकण्यासाठी नागरिकांना eKYC करण्याचे सांगितले जात आहे. मोफत राशनचा फायदा गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारने ही मोहीम सुरू केली आहे. आता बरेच जण होते जे की श्रीमंत घरातले असून सुद्धा ते राशनचा लाभ घेत होते, पण ही जी योजना आहे ही फक्त गरीब लोकांसाठीच असणार आहे. त्यासाठी सरकारने यावर कडक कारवाई चालू केली आहे. ज्यांनी ज्यांनी eKYC complete केली नाही त्यांनी लगेच जाऊन eKYC complete करून घ्या, कारण की जी काही eKYC complete करणार नाही त्यांचं राशन बंद होण्याची शक्यता खूप मोठी या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. तर आता 30 एप्रिलची अंतिम मुदत आहे. आता त्यानंतरचा व्हिडिओ आपल्याला सरकार जे काही सांगन राशन कार्ड धारकांसाठी लेटेस्ट न्यूज त्यावरच असणार आहे. आता राशन कार्ड धारकांसाठी मला तरी असं वाटतं की ही अंतिमच मुदत असणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, लगेच आपल्या व्हिडिओला सुद्धा लाईक करून टाका. आपल्या चॅनलवर जे काही लेटेस्ट न्यूज असतात, जी काही अपडेट असते, जी काही घडामोड असते ती आपल्या चॅनलवर तुम्हाला लगेच बघायला भेटत जाईल. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.